मित्रांनो, या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला पहिला साहेब म्हणून ज्याला संबोधलं जातो तो दशम हिंद केसरी bakasur हा पळशी साहेब केसरी मैदानामध्ये मित्रांनो दाखल झालेला आहे. मोबाईल शीट आहेत समोर पाहू शकताय. आपला आवडता दशम हिंद केसरी bakasur लाखो दिलो की धडकन मैदानामध्ये दाखल झाला, बघू शकताय तुम्ही. मोबाईल शेट पण आलेत. साहेब केसरी पळशी मैदान, लाखो दिलो की धडकन दशम हिंद केसरी bakasur मित्रांनो मैदानामध्ये दाखल झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. नुकताच मित्रांनो bakasur मैदानामध्ये दाखल झाला आहे. मोबाईल शेट आहेत. बैलगाडी शर्यत क्षेत्रातला पहिला साहेब या साहेब केसरी पळशी मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. थोड्या वेळामध्येच मित्रांनो मैदानाला सुरुवात होणार आहे, बघू शकताय bakasur साहेब. बघा मित्रांनो, अखंड महाराजाचा काळीज आणि लाखो दिलो की धडकन bakasur साहेब पळशी मैदानामध्ये दाखल झालेले आहे. bakasur साहेब.